सिग्नल शाळा झाली हरित शाळा. शिक्षण हे सामाजिक बदलाचे साधन आहे, हा विचार बाळगून आंतरराष्ट्रीय पर्यावरण दिनाच्या निमित्ताने सिग्नल शाळेने अभिनव उपक्रम राबवला असून शाळा परिसरामध्ये जवळपास तीन हजार रोपं लावून सिग्नल शाळेला हरित शाळेचे रूप दिलं आहे. वृक्षारोपणासोबतच शाळेतील ओला कचऱ्यातील खत व सुका कचरा पुनर्प्रक्रियेसाठीच्या उपक्रमाचा देखील शुभारंभ करण्यात आला. Lions Club of Mandvi East, Thane महानगरपालिका व समर्थ भारत व्यासपीठ यांच्या सहकार्याने हरित शाळा उपक्रम राबवण्यात आला. तीन हात नाका परिसर हा ठाण्यातील सर्वाधिक वाहनांची वर्दळ असलेला परिसर आहे. वाहनांच्या धुराने व धुळीने होणारे प्रदूषण कमी व्हावे तसेच पुलाखाली असलेल्या शाळेतील मुलांना हवा प्रदूषणाचा त्रास होऊ नये म्हणून सिग्नल शाळेला हरित शाळेचे स्वरूप देण्यात आले आहे. शाळा परिसरातील मुंबई व ठाणे दिशेला असलेल्या दोन्ही रस्त्यावरती व्हर्टिकल गार्डनची निर्मिती करण्यात आली आहे. या व्हर्टिकल गार्डनमध्ये जवळपास तीन हजार रोपांची लागवड करण्यात आली असून यामुळे वाहनांच्या आवाजाचा त्रास कमी होऊन हवा प्रदूषण देखील रोखलं जाणार आहे.